असे काय मंडळी, तर आज आमच्या घराकडे ताच चालू आहे, सध्या बहुतांशी जणांच्या घराकडे चालू असता कोकणात. तर आई चिरता फका आणि नुसती फका चिरली म्हणून झाली नाही, महत्वाचं काम आता असा. तर या फकात असे गर काढू घेऊ गये, कारण ही मेहनतीन काढल्याशिवाय अशा प्रकारचो गर आपल्या हाती देवचो नाही. त्याच्यानंतर पप्पाकडे बघलंय तर अशा प्रकारचो नारळ सोलूक घेतलेल्यानी ओलो नारळ. तर ओलो कशासाठी तर तुमका थोड्या वेळानंतर सांगते. तर मी पण घरात गेले आणि ग्लास आणले, कारण माका माहिती होता, कारण आपणाक आता पाणी मिळतलं असा आणि या पाणी सुद्धा एकदम जबरदस्त लागतं. मी जरा हलवलंय तर पाणी जरा खाली ओतला. त्याच्यानंतर नारळ बघा कसलो जबरदस्त असा. घेऊन इले आईकडे, आईक पाणी दिलंय. आईन पाणी पिल्यानंतर या पाण्याची चव एकदम जबरदस्त असता. मग इले घरात बघले तर आईन गुळ वितळवूक घेतलेल्यान. त्याच्यानंतर काजूगर जे आपले होते ते टाकल्यान गुळात आणि अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यान. आणि आता शिजवून घेतल्यानंतर आपण मगाशी जो नारळ फोडून घेतलेलो त्याचं काम आता असा. तर खोबरा आईन किसून घेतल्यान आणि खोबरा आतमध्ये टाकलो आणि अशा प्रकारे आईन सगळा मिक्स करून घेतल्यान आणि आपली डिश तर रेडी जायत जिल्ली. तर आमच्याकडे या डिशला म्हणतात मोहलो, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि बहुतांशी जणांनी या खाल्लाच असतात.